नवी मुंबईला आज मेळावा आहे. मेळाव्यासाठी आम्ही सगळेजण तिकडे चाललो होतो. अचानक फोन आला का आपल्याला बैठक घ्यायची. बैठकीत आता तुम्ही यायच्या आधी आमची सर्व शिवसैनिकांची, यात सर्व पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यात महत्त्वाचे शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची मिटिंग झाली. मिटिंगमध्ये भरपूर प्रश्न निर्माण झाले, त्याला आमच्यात उत्तरही सगळ्यांची आली. उत्तर असं आलं का सोनवण्यांना पक्षात घ्यायचं नाही. तर सर्व शिवसैनिकांचं एकच म्हणणं आहे, सर्व त्यांना पक्षात घ्यायचं नाही आणि मी सर्व शिवसैनिकांबरोबर आहे.
तुम्ही खासदारांच्या अत्यंत जवळ आहात. खासदार शरद सोनवणेंना शिवसेनेमध्ये घेणार आहेत की नाही आहेत, याच्यावर तुमचं काय वैयक्तिक मत?
आता ते खासदार निर्णय घेतील, असं काय नाही. भरपूर लोक कालपर्यंत अमोल कोल्हे दादांच्या जवळ होते, असं काय नाही. आता शेवट निर्णय श्रेष्ठींचा आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.